आमदार तानाजी मुटकुळे यांच्या घरासमोर धरणे आंदोलन, एस टी आरक्षणाची मागणी. हिंगोली हिंगोलीत आज भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्या निवासस्थानासमोर सकल धनगर समाजाने धरणे आंदोलन केले. जालना येथे धनगर समाजाचे नेते मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाने आपल्या मुख्य मागणीसाठी म्हणजेच एस टी प्रवर्गातून आरक्षणासाठी हे धरणे आंदोलन केले आणि आमदार मुटकुळे यांच्या निवासस्थानी निवेदन सादर केले. आमदार तानाजी मुटकुळे यांच्या वतीने भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष यांनी धनगर समाजाच्या या मागणीला पाठिंबा जाहीर केला. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी यावेळी मांडली. या आंदोलनात समाजाचे नेते शशिकांत वडकुते, पंढरीनाथ ढाले, गंगाराम फटागळे, अशोकराव ठेंगल, पुरुषोत्तम गडदे, अशोकराव दिंडे, शंकर ढाले यांच्यासह मोठ्या संख्येने बांधव सहभागी झाले होते.
हमारा नेता कैसा हो? दीपक भाऊ, तुम संघर्ष करो. येळकोट, येळकोट. हमारा नेता कैसा हो? येळकोट, येळकोट. मासा कसा देत नाही? मासा कसा देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
धनगर समाजाच्या ज्या काही मागण्या दोन हजार चौदापासून आपले सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झाल्याच्या नंतर आपली मागणी पूर्ण जे काही आमच्या आपल्या सरकारचं सुद्धा म्हणणं आहे, आपल्या समाजाचं सुद्धा जे काही म्हणणं होतं ते म्हणणं रास्त आहे. आपण वेळोवेळी मोर्चे काढलेत. मधल्या काळामध्ये आपलं बरचसं काही राजकीय आरक्षण गेल्याच्या नंतर आम्ही सर्व भारतीय जनता पक्ष आपलं राजकीय आरक्षण आणण्यासाठी सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरलो. आता या बाबतीमध्ये जे काही आपलं म्हणणं आपण या निवेदनामध्ये दिलेलं आहे ते निवेदन सन्माननीय आपल्या हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीरावजी मुटकुळे साहेबांच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्र विधान विधानसभेमध्ये आपण पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी त्यांना देणार आहोत. आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मागण्याला आमचाही सुद्धा पाठिंबा आहे. आपण या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आपल्या मागण्या कर मागण्या करसाल, मोर्चे काढसाल, त्या ठिकाणी आम्ही सर्व भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीमागं उभा आहे. आपल्या ज्या मागण्या रास्त आहेत त्या आपल्या सर्व मागण्या मिळाव्यात अशीच या ठिकाणी विनंती करतो. आपण सर्व.